महापारेषण परिमंडळ प्रशासनाच्या पक्षघाती धोरणाच्या विरुद्ध बेमुदत उपोषण सुरू. छत्रपती संभाजीनगर Maharashtra State Electricity Works Federation महापारेषण परिमंडळ छत्रपती संभाजीनगर कार्यालयासमोर शासनाच्या पक्षपाती धोरणाच्या विरोधात आज बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली. मुख्य तंत्रज्ञान म्हणून डी एस नागरगोजे परळी येथे काम करीत आहेत. बदलीकरिता जाहीर करण्यात आलेल्या ज्येष्ठ यादीमध्ये पाचव्या क्रमांकावर नाव असतानाही महापारेषण अधिकाऱ्यांनी एक ते चार या क्रमांकावर कर्मचाऱ्यांची बदली न करता पाचव्या क्रमांकावर असलेले नागरगोजे यांची लातूर येथे बदली करून प्रशासनाने पक्षपातीपणाचे धोरण ठेवून अन्याय केलाय. त्यामुळे अन्यायाविरोधात मुख्य अभियंता महापारेषण परिमंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयासमोर हे बेमुदत उपोषण सुरू केल्याचे यावेळी उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे.
श्री डी एस नागरगोजे, राहणार परळी वैजनाथ, दोनशे वीस के व्ही परळी येथून माझी बदली लातूर येथे केलेली आहे. बदली ही अन्यायकारक झालेली आहे. ज्येष्ठता यादी यातील नाव माझे पाच क्रमांकाचे असून वरचे चारीचे सोडून माझीच बदली केलेली आहे. तर माझी बदली ही अन्यायकारक झालेली आहे. बदलीसाठी मी परिमंडळ संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे आमरण उपोषण करीत आहे. माझ्यावर भेदभाव करून बाकीच्याला डावलून माझी फक्त एकट्याची बदली केलेली आहे. यासाठी न्याय मिळण्यासाठी मी इथे आमरण उपोषण करत आहे. जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी माझे उपोषण चालूच ठेवणार आहे.